हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जुन्या कसारा घाटात रस्ते दुरुस्तीचे काम सुरू. आठ दिवस मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा घाट राहणार बंद. पर्यायी व्यवस्था नवीन कसारा घाटातून. तर ओव्हर डायमेन्शनल कार्गो अर्थात ओडीसी वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण पी I you Nashik यांच्यातर्फे जुन्या कसारा घाटातील रस्ते दुरुस्तीचे काम आजपासून सुरू करण्यात आले असून महाराष्ट्र राज्य मुंबई वाहतूक अपर पोलीस महासंचालक डॉक्टर सुरेश कुमार मेकला यांच्या दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन मुंबई नाशिक मार्ग नाशिककडे जाणाऱ्या वाहिनीवर जुन्या कसारा घाटात दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तसेच दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून मुंबई नाशिक महामार्गावरील नाशिक वाहिनीवर सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्व प्रकारची वाहने, त्यात हलकी व जड अवजड वाहने यांची वाहतूक बंद करण्यात आली आहे. तसेच या कालावधीत मुंबई नाशिक व नाशिक मुंबई या दोन्ही वाहिनीवरील ओव्हर डायमेन्शनल कार्गो अर्थात ओडीसी वाहनांची वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. सदरील दुरुस्तीच्या कालावधीत वाहतूक कोंडी होऊ नये, वाहन चालकांची गैरसोय होऊ नये, वाहतूक सुरळीत व सुरक्षित राहणे हे आम जनतेच्या सोयीसाठी आवश्यक असल्याने पर्यायी मार्गाचा वापर करावा असे मेकला यांनी अधिसूचनेत सांगितले आहे. पर्यायी मार्ग: राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन मुंबई नाशिकवरील नाशिक बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने ही सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान नवीन कसारा घाट चिंतामणवाडी पोलीस चौकी समोरून उजवीकडे वळवून एकेरी मार्गाने या मार्गावरून मार्गस्थ करण्यात आली आहे. तसेच सायंकाळी सहा ते सकाळी आठ वाजेपर्यंत जुना कसारा घाट वाहतुकीसाठी पूर्णपणे खुला राहील असे देखील अधिसूचनेत सांगितले आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत मुंबई नाशिक व नाशिक मुंबई या दोन्ही वाहनीवरील ओडीसी वाहनांची वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. नाशिक ते मुंबई वाहतूक करणारी ओडीसी वाहने नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ वरून यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरून करण्यात यावी. त्याचप्रमाणे मुंबई ते नाशिक वाहतूक करणारी ओडिसी वाहने यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरून पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ वरून करण्यात यावी. सदरील वाहतूक अधिसूचना ही दिनांक चोवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, दिनांक तीन मार्च ते सहा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण पी I U Nashik तर्फे करण्यात येणारे काम पूर्ण होईपर्यंत लागू राहील, असे देखील महाराष्ट्र राज्य मुंबई वाहतूक अपर पोलीस महासंचालक डॉक्टर सुरेश कुमार मेखला यांनी अधिसूचनेद्वारे सूचित केले आहे. अशी माहिती ठाणे जिल्हा पालघर जिल्हा वाहतूक पोलीस निरीक्षक संतोष खानविलकर व महामार्ग सुरक्षा पथक महामार्ग पोलीस मदत केंद्र शहापूर वाहतूक सहाय्यक पोलीस निरीक्षक छाया कांबळे यांनी दिली आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.